नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके. सवाल महाराष्ट्र TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
TV न्यूजच्या गणरायांच्या दर्शनासाठी आज आपण उपस्थित राहिलात, काय सांगाल?
आज खरं तर माझं मित्र राजेंद्रजी बोडके साहेब यांचा चॅनल म्हणून माझी ओळख होती. प्रत्येक वर्षी गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळण्याची संधी त्यांच्या माध्यमातून मिळते मला आणि हा असाच त्यांचा जो प्रवास चालू आहे असाच तो चालू राहो आणि अशीच यशाची शिखरं पादाक्रांत करावेत आणि ह्या चॅनल नॅशनल चॅनल व्हावा ही एक आज गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने हीच एक मी शुभेच्छा व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.